नमस्कार, मी doctor Prajakta Ravi Bhad Ayurveda for healthy living या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. या चॅनलवर आपण आयुर्वेदिक अनेक व्हिडिओ बघत असतो. त्यात पंचकर्म चिकित्सा, योगा, डाएट याबद्दलही विशेष माहिती मिळत असते. पण या व्हिडिओमध्ये आपण शरीराबरोबरच मन कसं स्वस्थ ठेवायचं ते बघूया. कारण आजकालच्या तणावपूर्ण जीवनात मनशांती देखील खूप आवश्यक आहे आणि जर मनशांती नसेल तर stress वाढतो आणि अनेक आजारांना शरीरात निमंत्रण मिळते. तर बघूया मन स्वस्थ ठेवायसाठी किंवा मन शांत ठेवायसाठी आपण सर्वसाधारण रोजच्या लाईफमध्ये काय काय करू शकतो. सगळ्यात आधी आपल्या जीवनात तणावमुक्त वातावरण निर्माण झालं किंवा कोणाचं काही पटलं नाही किंवा कधी भांडण झालं, आपल्या मनासारखं काही झालं नाही तर डोळे बंद करा आणि दीर्घ श्वास घ्या. श्वासावर लक्ष केंद्रित करा. त्यामुळे काय होईल की आपल्या मेंदूमध्ये चालणारा किंवा मनामध्ये चालणारा संघर्ष कमी होईल आणि आपलं लक्ष विचलित होऊन त्या तणावमुक्त वातावरणातून आपल्याला थोडा वेळ का होईना विसावा मिळेल. त्यानंतर आपण तणावमुक्त जीवनासाठी करू शकतो अशी एक आणखी महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे निसर्गासोबत राहणे, निसर्गाचा आनंद घेणे. नैसर्गिकरित्या मनस्थिती वाढवण्यासाठी नयनरम्य स्थळी भेट देऊ शकतो. तेथील परिसराचा, हवामानाचा, निसर्ग यांचा आस्वाद घेऊ शकतो. काहीच नाही, दुसरीकडे जायला नाही जमलं तर आपल्या घरातच असलेल्या कुंडीत लावलेल्या झाडांसोबत बोलू शकतो, त्यांच्याजवळ बसू शकतो. लक्षात ठेवा, याने झाडांना जितका फायदा होतो तितकाच फायदा आपल्या मनाला आणि शरीराला देखील होतो. त्यानंतर तणावमुक्त वातावरण दुरुस्त करण्यासाठी करता येण्यासारखी घरच्या घरी अशी गोष्ट म्हणजे एखाद्या चॉकलेटचा तुकडा खा. त्यानंतर बघा तुमचा मूड लगेचच फ्रेश होईल. किंवा शांत संगीत ऐका आणि सुगंधी मेणबत्ती लावा. या क्षणात तुमच्या संवेदना पूर्णपणे गुंतवून ठेवा. चित्रकला आणि लेखनाद्वारे तुमच्यामध्ये दडलेल्या कलाकाराला मुक्त करा. उत्तम चित्रावर नाही तर त्या क्रियेवर लक्ष केंद्रित करा. याने होईल काय की अशा प्रकारचा छंद जोपासल्यामुळे तुमच्या मनातील तणाव हळूहळू आपोआपच कमी होईल. व्यायामामुळे आपल्या शरीरात एंडोर्फिन नावाचे हार्मोन सोडले जाते, ज्यामुळे आपल्या शरीरातील तणाव कमी होऊ शकतो. त्यामुळे मन शांत ठेवण्यासाठी धावायला जाणे, योगा करणे किंवा मनसोक्त नृत्य करणे अशा प्रकारची काहीही शारीरिक हालचाल किंवा शारीरिक व्यायाम तुम्ही करू शकता. विचारपूर्वक आहार घ्या. प्रत्येक घासाचा आस्वाद घ्या. अन्नाचे कौतुक करा आणि तुमच्या शरीराचे संकेत ऐका. यामुळे शरीर आणि मन दोन्हीही स्वस्थ राहील.
तसेच या मोबाईल आणि लॅपटॉपच्या जगातून तुम्ही एखाद्या दिवशी डिजिटल डिटॉक्स करायला पाहिजे. डिजिटल डिटॉक्स तुमच्या मनाला सतत डिजिटल जगापासून विश्रांती घ्यायला मदत करेल. तुमचा फोन आणि सोशल मीडिया यामधून एक दिवस तरी ब्रेक घ्या, बघा खूप ताजेतवाने वाटेल. बॉडी स्कॅन मेडिटेशन या मार्गदर्शक ध्यान प्रकाराचा वापर करून प्रत्येक श्वासासोबत संवेदना लक्षात घ्या आणि ताण सोडून द्या. परंतु हे मेडिटेशन तुम्हाला तज्ज्ञांकडून शिकून मगच करावे लागेल. लक्षपूर्वक ऐकणे. संभाषणादरम्यान आपले संपूर्ण लक्ष इतरांकडे द्या. व्यत्यय न आणता समोरच्या व्यक्तीचे ऐकून घ्या. याने काय होईल तर दोघांमधला संवाद सुसंवाद होऊ शकतो. त्यामुळे भांडणं किंवा मनमुटाव होणार नाही आणि त्याच अनुषंगाने तणाव येणार नाही. चालणे हा देखील तणावमुक्त जीवनासाठी एक अत्यंत आवश्यक असा व्यायाम प्रकार सांगितला आहे. तुमच्या चालण्याचे ध्यानात रूपांतर करा. तुमच्या पावलांवर आणि सभोवतालच्या वातावरणावर लक्ष केंद्रित करा. तसेच नेचर बाथ घ्या. स्वतःला निसर्गाच्या जवळ नेण्याचा प्रयत्न करा. तलावामध्ये पोहणे, समुद्रकिनाऱ्यावर सूर्यस्नान करणे किंवा फक्त झाडाखाली बसून मोकळा श्वास घेणे हे तणावमुक्त जीवनासाठी आवश्यक आहे. आयुर्वेदात सांगितले आहे की मन आणि शरीर एकमेकांना बांधून ठेवलेले असतात. म्हणजेच मनाची तब्येत बिघडली तर शरीराची तब्येत बिघडतेच आणि शारीरिक त्रास असेल तर आपलं मनही शांत बसत नाही. त्यामुळे शरीर चांगलं ठेवायचं असेल किंवा निरोगी जीवन जगायचं असेल तर मनशांतीकडे लक्ष देणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे हे व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय नक्की करून बघा. तुम्हाला या तणावमुक्त जीवनात मन शांत करण्यासाठी नक्की मदत होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. धन्यवाद.